खेचून आणण्याचा प्रयत्न आपल्या पाठीशी आहेत ना, आपले सगळे जनता आहे, पदाधिकारी आहेत आणि आपले प्रकाश भाऊ भारसाकळे आहेत, नवनीतताई राणा आहेत.
मागील असलेल्या निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळाली कोणामुळे?
प्रकाश भाऊच्या आहे.
त्यांचा आशीर्वाद मागील असलेला असल्यामुळे असं वाटतं की यावेळेस त्यांचा आशीर्वाद राहील?
नाही आहे, त्यांचा आशीर्वाद आजही सोबत आहे, तेव्हाही होता आणि याच्या पुढेही राहणार आहे, त्यात काही शंका नाही. आपल्या कामावर आणि ईश्वराच्या आशीर्वादाने आणि जनतेचा आशीर्वाद. ते साहेब आमदार होतेच माझे मिस्टर आणि मी त्यांच्यासोबत पूर्ण मतदारसंघात फिरून काढलेलं आहे, अंजनगावमध्ये पूर्ण फिरलेली आहे. त्याच्यामुळे मी तर एक सगळ्यांच्या ओळखीचा चेहरा आहे आणि त्यामुळे मी पक्षाला उमेदवारी मागणार. साहेब 5 वर्ष तर काम केले आणि त्यांना कसा पैसा खेचून आणायचा, कोणत्या योजना आहे, कशा योजना आणायच्या याची त्यांना संपूर्ण माहिती आहे 5 वर्षात. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून या अंजनगाव नगरपालिकेमध्ये मी जास्तीत जास्त निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न. आता राखीव आलेला आहे आणि भाजपकडे एक आपला चेहरा आहे.
अंजनगाव शहरामधील ज्या लोकांना माहित नाही, पण मतदार म्हणतो काय रमेशजी बुंदेले यांच्या सुपत्नी राहणार आहे, हे कशावरून?
जनता आणि पदाधिकारी आणि जनता आपल्या सोबत आहे आणि खूप लोकांचे फोन आलेले आहेत की बा उभे करा आणि जनतेची इच्छा आहे म्हणून आपण हे सगळ्यांना घेऊन चालतात.
इथे भेदभाव नाही करत असं काही लोकांना वाटत असेल, पण तसं जी खरी परिस्थिती पाहता आपण तसं नाही.
नमस्कार. संपूर्ण Maharashtra NAND Marathiच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत संपूर्ण प्रारंभ आपण घेत आहोत. त्या अनुषंगाने आज आपण अंजनगाव शहरामध्ये आलेलो आहोत. काही वर्षापासून राजकारणात सक्रिय असलेलं असं नेतृत्व, परंतु मागील असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रमेशजी बुंदले यांच्या सुपत्नी, त्यांच्यासोबत आपण रोखठोक चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
काय सांगू शकता, सगळ्यात महत्वाचं जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहे, कशा प्रकारे तुमचं नियोजन राहणार आहे?
नियोजन तर आहेच, पण परंतु ह्या ज्या निवडणुका आता लागलेल्या आहेत ह्या राखीव पडलेल्या आहे. राखीव पडल्यामुळे आता एक मी इथे 10-11 वर्ष झाले सक्रिय आहे. बुंदेले साहेब आमदार होतेच माझे मिस्टर, आणि मी त्यांच्यासोबत पूर्ण मतदारसंघात फिरून काढलेल्या, अंजनगावमध्ये पूर्ण फिरलेली आहे. त्याच्यामुळे मी इथं एक सगळ्यांचा ओळखीचा चेहरा आहे आणि त्यामुळे मी पक्षाला उमेदवारी मागणार.
कल्पना नसेल सगळ्यात महत्वाचं अंजनगाव नगराध्यक्षाचं राखीव मध्ये पडणार आहे किंवा असं होऊ शकतो का मागील असलेला कार्यकाळ एवढं मोठं निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचा नंबर लागेल, कशामुळे असा अंदाज लावताय?
नाही, राखीव पडल्यामुळे अंदाज लावताय, नाही तर राखीव नसतं तर आपण काही प्रयत्न केला नसता आणि आपण उभे राहणार नव्हतो. तर आता राखीव आलेला आहे आणि भाजपकडे एक आपला चेहरा आहे. आणि आपण
अंजनगाव शहरामधील ज्या लोकांना माहित नाही पण मतदार म्हणतो का रमेशजी बुंदले यांच्या सुपत्नी राहणार आहे, हे कशावरून?
जनता आणि पदाधिकारी आणि जनता आपल्यासोबत आहे आणि खूप लोकांचे फोन आलेले आहेत की बा उभे करा आणि जनतेची इच्छा आहे म्हणून आपण समोर पाऊल टाकलेलं आहे.
काय अशा समस्या आहेत नगर परिषदच्या माध्यमातून अंजनगाव शहरामध्ये का त्या तुम्ही पूर्ण करू शकाल ज्या मागील होऊ शकल्या नाही?
मागच्या 5 वर्षात बुंदेले साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा भरपूर कामे केलेली आहेत. 2017 मध्ये निवडणूक झाली होती नगरपालिकेची आणि त्याच्यानंतर 19 पर्यंत बुंदेले साहेबांनी खूप फंड आणलेला आहे. 19 नंतर बुंदेले साहेबांची हार झाल्यानंतर मग नाही आला निधी इथे, पण त्या काळात 2-3 वर्षामध्ये भरपूर अंजनगावमध्ये कामं झालेली आहेत आणि याच्या पुढे जे काही कामं तर राहणारच आहेत आणि जे काही कामं राहतील पुढे तर बुंदेले साहेबांची मला साथ आहे आणि त्यांच्या सोबतीनं मी अंजनगावचा विकासासाठी भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करेन आणि आणणार.
मागील विधानसभेमध्ये रमेशजी बुंदले आमदार असताना सुद्धा कार्यकर्ते पदाधिकारी वर्ग येत असताना त्यांना असं वाटत होतं का महिलांमध्ये अर्धांगिनी शक्ती म्हणून तुमचं नाव सगळ्यात समोर यायचं?
हो, नक्कीच, कारण मी सक्रिय होते सुरुवातीला 5 वर्ष आमदार असताना मी पूर्ण सक्रिय होते. जेव्हा बुंदेले साहेब मुंबईला गेले, कुठं कार्यक्रम गेले नाही, त्यांचं कार्यक्रमाला जाणं झालं तर मी त्या कार्यक्रमाला हजेरी लावली.
आणि आता मागच्या 5 वर्षात आम्ही खूप सक्रिय राहिलो, पूर्ण मतदारसंघात 5 वर्ष सक्रियच होतो. आणि आता 24ला उमेदवारी न मिळाल्यामुळे आपण युवा स्वाभिमान पक्षावर उभं राहू नये, आपण 70,000 वोटिंग घेतलेलं आहे, त्यामुळे आपला विजय झाल्यासारखीच आपली परिस्थिती निर्माण झाली होती.
पक्षाला सगळ्यात महत्त्वाचं नेतृत्व म्हटल्यानुसार आज तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं पक्षाचा का पदाधिकारी म्हणून कोणतं काम करत आहात?
आता मी सध्या पक्षाचं जिल्हा सचिव म्हणून या पदावर काम करतो.
पक्षाला कशा प्रकारे संघटित करता येईल हे सगळ्यात महत्वाचं कौतुक असतोय, त्या कारणे कशा प्रकारे तुमची जिम्मेदारी?
पक्षाला संघटित मी सगळ्यांच्या सोबत, म्हणजे माझ्या पक्षाच्या ज्या महिला आहेत आपल्या, मी सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहते, फोन करते, कार्यक्रमाला जाते, वाढदिवस असो काही असो, कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो, मला फोन आला मी त्या वेळेवर जाते.
भारतीय जनता पार्टी यांनी तुमच्यावर संपूर्ण असा विश्वास टाकला आणि तुम्ही रमेशजी बुंदेले यांना उमेदवारी सुरुवातला दिली, कशामुळे असे क्षण आला आणि आज तो अंजनगावमधील नगर परिषदच्या माध्यमातून डबल असा एक नगर परिषदच्या माध्यमातून जोडण्यासारखं एक तुमचं नाव समोर येत आहे, हे सगळ्यात महत्वाचं मानावं लागेल.
पहिली 14ला जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हा तर 12ला बुंदेले साहेब रिटायर्ड झाले आणि 14 मध्ये माझ्या मुलाचं लग्न झालं होतं 1 फेब्रुवारीचं. आणि त्यानंतर प्रकाश भाऊच्या माध्यमातून त्यांना माहित होतं की आमचे दीर आहे श्रीकृष्ण बुंदेले, यांचे भाऊ आहेत, मोठे इंजिनियर आहेत आणि ते रिटायर्ड झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या लक्षात होतं आणि त्यांना माहित होतं की युती तुटते आणि त्यांनी भाऊनी फोन करून इथे बोलवून घेतलं, आम्हाला उमेदवारी दिली, निवडणूक जिंकलो. आणि
मागील असलेल्या निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळाली कोणामुळे?
प्रकाश भाऊच्या साहेब
त्यांचा आशीर्वाद मागील असलेला असल्यामुळे असं वाटतं की यावेळेस त्यांचा आशीर्वाद राहील म्हणून.
नाही आहे, त्यांचा आशीर्वाद आजही सोबत आहे, तेव्हाही होता आणि याच्या पुढे राहणार आहे, त्यात काही शंका नाही.
मला असं वाटतं की मागच्या असलेल्या उमेदवारी विधानसभेत मिळाल्यानंतर आज नगर परिषदमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळेल.
आपला दैवयोग म्हणा, हा
दर्यापूर अंजनगाव शहरामध्ये बुंदेलेचं नाव कुठेतरी थांबत नाही, एवढं मोठं सक्रिय असलेलं नाव म्हणावं लागेल.
दैवयोग आहे, तो थांबत नाही. बघू आता पुढे प्रयत्न आपले चालूच राहणार आहेत.
<laughs> त्याचप्रमाणे नगर परिषदचं कार्य सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत नगराध्यक्ष असलेलं त्यांचं कर्तव्य, त्या कारणाने 2 पंचवार्षिक मध्ये भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष पद आणि त्यानंतर आज तुम्ही कशा प्रकारे त्यांना जोडून घेसाल?
हो, बिलकुल जुळून घेईल, कारण मी आता 10 वर्ष झाले बघतेच आहे आणि बुंदेले साहेबांच्या सहाय्याने मी अंजनगावच्या विकासासाठी मी कुठेच कमी पडू देणार नाही.
मला असं वाटते उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण ठिकाणी का रमेश बुंदेले यांच्या सुपत्नी यांना कोणी मतदार ओळखत नाही अशी कुठे काही परिस्थिती दिसत नाही.
ते तुम्हाला माहिती आता, म्हणजे का ते
नाही, त्या अनुषंगाने मागील असलेल्या विधानसभेच्या प्रचारमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सक्रिय होत्या,
हो, पूर्ण दोन्ही सक्रिय होते मी
त्या कारणाने असं कोणी ओळखत नाही अशी परिस्थिती नाही.
आणि 12-12 तास म्हणजे प्रचार केला कंटिन्यू, सकाळी 9 पासून तर रात्री 9-10 वाजेपर्यंत प्रचार करत होतो.
पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी मागण्यासाठी संपूर्ण पक्षाचे पदाधिकारी किंवा उमेदवारीसाठी मागण्यासाठी सगळ्यात समोर राहणारा वर्ग राहीलच, परंतु सगळ्यात महत्वाचं तुम्ही कशा प्रकारे उमेदवारी खेचून आणण्याचा प्रयत्न करसाल?
खेचून आणण्याचा प्रयत्न आपल्या पाठीशी आहेत ना, आपले सगळे जनता आहे, पदाधिकारी आहेत आणि आपले प्रकाश भाऊ भारसाकळे आहेत, नवनीतताई राणा आहेत. भाजप पक्ष हा काही म्हणजे हिंदूच लोकांना, महिलांना लाडकी बहीण म्हणून देते असं काही नाही. सगळ्या महिला, सगळं आपल्या देशातले आपण सगळे एकोपाने राहायला पाहिजे. मुस्लिम असो, धर्म आपापले अलग असले तरी आपण मनभेद मतभेद जरी नसावे, मनभेद आपले एकत्र असावे आणि आहेत. आणि भाजप सरकार हे मोदी असो, देवेंद्र फडणवीस साहेब असो, हे सगळ्यांना घेऊन चालतात. राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी चालत असतात, करत असतात, पण सरकार काही तसं भेदभाव करत नाही. सरकार काही म्हणत नाही मुस्लिम लोकांना देऊ नका, हिंदूंना द्या, असा काही त्याच्या संकल्प नाही केलेलं नाही आहे.
काही लोकांना केंद्र सरकारच्या पंतप्रधानांच्या हिशोबा, पंतप्रधान केंद्रातला जो निधी आहे, घरकुल योजना आहे, रोड रस्ते आणि त्यानंतर अशा काही खेळाडूंसाठी सुद्धा क्रीडा संकुलांचा विषय सुद्धा आहे.
हो, बिलकुल पाठपुरावा करणार.
कशा पाठपुरावा करणार आहे जवळपास?
बुंदिले साहेब 5 वर्ष तर काम केले आणि त्यांना कसा पैसा खेचून आणायचा, कोणत्या योजना आहे, कशा योजना आणायच्या याची त्यांना संपूर्ण माहिती आहे 5 वर्षात. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून या अंजनगाव नगरपालिकेमध्ये मी जास्तीत जास्त निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न करेल.
अंजनगाव शहरामधील नगर परिषदच्या माध्यमातून बुंदले कुटुंब कुठंतरी नगर परिषदमध्ये निवडून आले समजा, तर सर्व धर्म समभाव एका जुटीचा संदेश रमेशजी बुंदले आमदार यांच्या सुपत्नी त्यांच्याजवळ कुठंतरी एक एकात्मेचा संदेश दिला जाईल एवढं निश्चित आहे. पण येणारा काळ बघण्यासारखा आहे, मतदार करील तरी कोण आणि पक्ष उमेदवारी देईल तरी कोणाला. परंतु मागचा काळ बघितल्याप्रमाणे रमेशजी बुंदले यांना उभं राहिल्यानंतर आमदार झाले, असं भवितव्य वाटतोय की यावेळेस नगराध्यक्ष पदामध्ये बुंदले कुटुंब नगराध्यक्ष होईल असं कुठंतरी अंजनगाव शहरामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे, एवढं निश्चित. रमेशजी बुंदले माजी आमदार यांच्या सुपत्नी अर्धांगिनी यांच्या रूपाने मागील असलेला काळ पक्षांचा कोणताही व्यक्ती असो पण काम असं दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये झालं नाही असं कुठं दिसत नाही. परंतु काही परिस्थिती असताना काही विजय आणि पराजय होतच असतो, परंतु काही रूपांनी अंजनगाव मतदारसंघामध्ये बुंदलेचं नाव राजकीय क्षेत्रामधील कुठंतरी थांबत नाही एवढं परमेश्वराला असं भाकीत असू शकतो, मला असा अंदाज वाटतोय. त्या कारणे आपल्या स्टुडिओमध्ये तुम्ही आल्या, तुमचं सर्वप्रथम मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि येणारा काळ बघण्यासारखा आहे, कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी बुंदले कुटुंबाला नगर परिषदच्या माध्यमातून उमेदवारी देतील हे पाहणं एवढं अवघड राहील. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Anjangaon.
Bell आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.